नमस्कार मित्रांनो, what is the healthy sex life? What do you mean by the healthy sex? याच्या विषयावरच आज आपण या व्हिडिओमधून सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. कारण की बऱ्याच लोकांना माहीत नसतं की हेल्दी सेक्स काय असतं, सेक्च्युअल लाईफबद्दल त्यांना माहीत नसतं, काही क मिसकन्सेप्शन असतात आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा ह्या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या या व्हिडिओचा, माझ्या नॉलेजचा, माझ्या एक्सपिरियन्सचा, माझ्या रिसर्चचा त्यांना पण बेनिफिट झाला पाहिजे. आणि हेच माझा या व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश पण असतो. कारण की मी तुम्हाला नेहमीच दोन रोजचे दोन व्हिडिओ देत असतो आणि ते यासाठी देत असतो की छोट्या मोठ्या गोष्टी थोडासा इम्प्रूव्ह करून तुम्ही तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं हेल्दी ठेवू शकता आणि काही खर्च न करता किंवा काही काही म्हणजे डॉक्टरांकडे न जाता तुम्ही तुमचं लाईफ सेक्च्युअल लाईफ हेल्दी ठेवू शकता. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की बऱ्याच लोकांना याची कल्पना नसते की what is the healthy sex life किंवा आपला हेल्दी सेक्च्युअल इंटरकोर्स म्हणजे काय. मित्रांनो, बऱ्याच माझ्याकडे जे पेशंट येतात त्यांच्या पेशंटच्या हिस्ट्रीवरून तुम्हाला मी हे आणि माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगतो आहे की बरीच लोकं जे आहेत ते हेल्दी सेक्स करतच नाहीत. त्यांना डोळ्याच्या डोळ्या म्हणजे पहिले आंखों से आंखों मिलना चाहिए असं त्यांना काही माहीत नसतं. कारण की पहिले डोळ्यांनीच आपला फोर प्ले झाला पाहिजे. तुमच्या पार्टनरच्या डोळ्याची नजर जर तुम्ही प्रॉपर ओळखली किंवा तुम्ही तिला प्रॉपर इशारा दिला तरी तुमचं लाईफ सेक्च्युअल लाईफ हेल्दी होऊ शकतं आणि तुमचे हार्मोन्स असतात ते स्टिम्युलेट होऊ शकतात. म्हणून जर तुम्हाला हेल्दी सेक्च्युअल लाईफ जर मेंटेन ठेवायचं असेल तर तुमच्या पार्टनरशी तुमचं नातं हे तुम्हाला खूप मजबूत ठेवावं लागेल आणि जे कम्युनिकेशन असतं ते कम्युनिकेशन पण त्याच्यावर पण तुम्हाला वर्क करावं लागतं. कारण की बरीच लोकं जे आहेत ती कम्युनिकेट करत नाहीत. आज आपल्याला काय करायचं आहे आपल्या पार्टनरला कल्पना देत नाहीत. तुम्ही जर कल्पना न देता डायरेक्ट जर तिला ओरलसाठी तुम्ही तुम्ही जर कन्व्हिन्स करत असाल किंवा तुम्ही ओरल करत असाल तर ती केव्हाच तयार होणार नाही. तसंही तुम्हाला फोर प्लेमध्ये वेळ द्यावा लागेल, हळूहळू त्या मार्गाने जावं लागेल आणि हळूहळू जाऊन फोर प्ले करून प्रॉपर तुम्हाला तीस ते चाळीस मिनटं तुम्हाला बेडमध्ये घालवायची आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. पण नव्याण्णव टक्के लोकांचा कल काय असतो की आपलं इरेक्शन झालेलं आहे, आपल्याला इन्सर्ट करायचं आहे आणि Masturbation सेक्स करायचं आहे आणि आपल्याला इजॅक्युलेशन करायचं आहे, याला आम्ही सेक्स म्हणतच नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्या पोझिशनमध्ये करायला पाहिजे. जर तुम्ही कामसूत्राच्या भाषेत जर मला विचारलं तर मिशनरी जी पोझिशन आहे ही पोझिशनच नाही आहे सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करण्यासाठी. ती सिम्पली एकदम सिम्पल पोझिशन आहे जिथं म्हणजे आपले पार्टनर खाली झोपलेले असते आणि आपण वरून सेक्स करतो, हे सिम्पल पोझिशन झाली. पण स्त्रियांना ह्या सिम्पल पोझिशनमध्ये जितका आनंद मिळत नाही तितकं इतर दुसऱ्या पोझिशन जे असतात तर त्या पोझिशनमध्ये जर तुम्ही वेगळ्या वेगळ्या नवीन नवीन पोझिशनमध्ये जर इंटरकोर्स केला तर मला वाटतं की त्यांचा इंटरेस्ट पण कायम राहतो आणि त्यांना चांगला ऑर्गॅझमपर्यंत जाण्यासाठी त्यांना नक्कीच याची मदत होते. जर तुम्ही मला विचारलं की doggy style is also good position, जिथं डीप पेनिट्रेशन होतं आणि चांगलं प्रॉपर क्लायटोरिस क्लायटोरिस स्टिम्युलेशन होतं, म्हणून मी प्रत्येक पेशंटला माझ्याकडे येणाऱ्या डॉगी स्टाईल पोझिशनमध्ये जास्त ॲडवाईस करतो. आणि जर नैसर्गिक जर पोझिशन तुम्ही मला जर विचारली तर female on top position position जी असते ती खूप चांगली असते. कारण की तुम्ही आता कार तर नेहमी तुम्ही स्वतःच ड्राईव्ह करता, पण केव्हा केव्हा तुमच्या पार्टनरनी जर ड्राईव्ह केली तर तुम्हाला पण त्या सफर असतो आपला जो म्हणजे एन्जॉय करायचा आपला जो आनंद असतो तो पण तुमचा आनंद वाढवण्यासाठी नक्कीच तुमच्या पार्टनरच्या हातामध्ये जर स्टेअरिंग दिलं तर तुम्ही पण एन्जॉय करू शकता. कारण की जर तुम्ही जर फक्त स्टेअरिंग घेऊन जर गाडी चालवत असाल तर तुम्ही स्ट्रेसमध्ये किंवा याच्यामध्ये गाडी चालवसाल आणि तुम्ही सेक्च्युअल लाईफ एन्जॉय करू शकतच नाही. म्हणून कामशास्त्राच्या दृष्टिकोनात जर बघितलं तर female on top position is the very ideal position, जिथं ती स्वतःच्या हातामध्ये कंट्रोल घेते आणि तिला जसं पाहिजे तिला तिथं जिथं रबिंग करायचं आहे क्लायटोरिस ग्रंथी स्वतःच ती घासून घेते, कारण की तिला माहीत आहे आपले स्टिम्युलंट पॉईंट कोणते आहेत. हे तुम्हाला बऱ्याच वेळा कल्पना नसते की तिचे जे स्टिम्युलंट पॉईंट आहेत ते कोणते आहेत. जसं क्लायटोरिस ग्रंथी आहे, जी स्पॉट आहे, बार्थोलिन ग्लँड्स आहेत, ह्या जोपर्यंत या ग्लँड स्टिम्युलेट होत नाही तोपर्यंत तिला ऑर्गॅझम येतच नाही आणि त्याच्यामुळं तिला सेक्च्युअल जी ॲक्टिव्हिटी असते ती कंटाळवाणी पण होऊ शकते आणि तुम्हाला पुढच्या वेळेला जितकं कॉपरेशन पाहिजे तितकं कॉपरेशन पण मिळत नाही. म्हणून तुम्ही करून बघा, female on top position is the best position, जिथं ती स्वतःला कंट्रोल करते आणि ती स्वतः पण एन्जॉय करते आणि आपल्याला पण थ्रिल वाटतं, आपल्याला पण काही बदल वाटतो, आपल्याला पण काही चेंज वाटतो. आणि जर तुम्ही खालून पण स्ट्रोकिंग जर प्रॉपरली केलं तर तिला अजून जास्त मजा येते. तर मित्रांनो, गुड सेक्स हे प्रत्येक वेळेला प्रत्येक लोकांसाठी वेगवेगळी डेफिनेशन होऊ शकते, पण जर वेगवेगळ्या पोझिशनमध्ये वेगवेगळ्या जागी वेगवेगळ्या विचारानुसार जर जर केली आणि दोघांचं संगमत करून जर केली तर मला वाटतं good sex is the better for your sexual life and healthy sexual life. तरी मित्रांनो, अजून काही तुमचे काही प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये असतील तर नक्कीच मला विचारू शकता, कॉमेंट करू शकता आणि त्याच्यावर मी उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.